Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. तू माझ्या मुलीला मारून टाकलं आहे, मी पण तुझ्या मुलीला मारून टाकणार आहे, असं म्हणून ननंदनं भाऊजईला शिवीगाळ करून दाव्यानं मारहाण केली आहे. ही घटना 13 फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी घडली आहे. शैला अजय पंडित या राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील रहिवाशी असून त्या सध्या राहुरी फॅक्टरी इथे राहतात. शैला पंडित यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की शैला पंडित यांची चुलत ननंद सुरेखा शिंदे हिच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. तेव्हापासनं ती शैला पंडित यांच्यासोबत किरकोळ वाद घालत आहे. त्यामुळे शैला पंडित या राहुरी फॅक्टरी इथे राहण्यास गेल्या. 13 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:45च्या सुमारास शैला पंडित या देवळाली प्रवरा इथून दवणगावकडे रस्त्यानं पायी जात होत्या. तेव्हा त्यांची चुलत ननंद सुरेखा शिंदे ही तिच्या स्कूटीवरनं दवणगाववरनं देवळाली प्रवराकडे जात असताना शैला पंडित यांच्या जवळ थांबली आणि म्हणाली की तू माझ्या प्रपंचाचा खेळ केला आहेस, तू माझ्या मुलीला मारून टाकलं आहे, मी पण तुझ्या मुलीला मारून टाकणार, तुझ्या घरात एक सुद्धा माणूस ठेवणार नाही, असं म्हणून तिनं शिवीगाळ केली. तसेच दाव्यानं मारहाण केली. त्यानंतर तुझी मुलगी कुठेही दिसली तरी मी तिला मारून टाकणार अशी धमकी तिनं दिली आहे. घटनेनंतर शैला अजय पंडित यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी सुरेखा विश्वास शिंदे यांच्यावरती मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाकडनं सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.